हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये. तर सर्वात आधी गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज काहीतरी थोडा वेगळाच व्लॉग आहे. खूप दिवसापासून एक ताई मला बोलत होती की ताई तू देवपूजा करताना आणि अभिषेक करताना तू व्हिडिओ काढा, मला पाहायचा आहे. तर खूप म्हणजे ही 5-6 महिन्यापासून ती मला बोलत होती. तर बोलले चला करूयात व्हिडिओ म्हणून. तर बघा इथे मी एक हे घेतलेलं आहे, ताट घेतलेलं आहे आणि ताटात पाणी वगैरे घेतलेलं आहे. आणि सगळे देव जे आहेत ते मी खाली घेतलेले आहेत, कारण मंदिर असं उंचावरती आहे आणि मग तिथे ठेवायला जागा वगैरे नाही, त्याच्यामुळे मग मी इथे खाली एक असं हे घेतलेलं आहे. माझ्या म्हणजे मला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं तेवढा एक मापाचा उंचीचा मी हे घेतलेलं आहे, जसं की ड्रम घेतलेला आहे छोटा. मग त्याच्यावरती बघा हे असं मी देव खाली घेतलेले आहेत आणि मग मी देवपूजा करायला चालू केलेले आहे. तर सगळं अभिषेक वगैरे सगळं मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की अभिषेकचं सामान काय काय लागतं किंवा कसं बनवायचं पंचामृत, तर सगळं मी डिटेल्स तुम्हाला या व्लॉगमध्ये सांगणार आहे. तर व्लॉग न स्किप करता पाहायचं आहे. तर इथे सगळे मी देव मस्त स्वच्छ धुवून आणि कपड्याने पुसून ते वरती मंदिरात ठेवणार आहे. आणि मी अभिषेक करणार आहे तर गुरुवार, तर गुरुवारचा अभिषेक दत्तांचा, तर मी दत्तांचा किंवा काही लोक स्वामींचा करतात, तर तुम्ही दत्ताऐवजी असा स्वामींचा सेम करू शकतात. तर मग हे असं माझे सगळे देव स्वच्छ देवांना आंघोळ घालून कपड्याने पुसून मस्त मी मंदिरात ठेवलेले आहेत. आणि बघा मंदिर असं जास्त मोठं नाही आणि उंचावरती असल्यामुळे मग व्यवस्थित वरती देवपूजा करता येत नाही, म्हणून मग मी खाली सगळं व्यवस्थित स्वच्छ धुवून वगैरे घेते. तर तुमच्या जर तिथे असेल जागा तर तुम्ही वरतीच हे करू शकतात. तर त्याच्यानंतर आता मस्त सगळ्या देवांना हळदी कुंकू जे पण कोणते कोणते देव असेल त्यांना जे जे लावतात, गंध वगैरे गुलाल, तर ते सगळं लावून घेतलेलं आहे. तर माझ्या मंदिरात एक सरस्वती, महालक्ष्मी, गणपती बाप्पांचा फोटो आहे. त्याच्यानंतर साईबाबा आहेत, आपलं आमचं कुलदैवत आहे ज्योतिबा, तर ते आणि दत्तांचा फोटो मी बाजूला ठेवलेला आहे, कारण अभिषेक करूनच त्यांना आपण आंघोळ घालणार आहोत ना, तर त्याआधी धुवायचं वगैरे नसतं. तर इथे बघा मस्त देवपूजा चालू आहे माझी. आणि गुरुवारी खरंच खूप छान वाटतं अभिषेक वगैरे केल्यानंतर. तर तुम्ही नक्की बघा की कसं मी केलेलं आहे पंचामृत. आणि गुरुवारचा अभिषेक जसं की लवकर करायचा असतो, म्हणजे कमीत कमी तुम्ही 7पर्यंत तरी करू शकता. पण ज्याला नाही जमत, त्याने लेट केला तर काय हरकत नाही, पण एक नियमाप्रमाणे सकाळी 6:30 किंवा 7च्या आत तरी झालेला पाहिजे. तर बघा देवपूजा मस्त झालेली आहे. तर अभिषेकसाठी सामान काय काय घेतले मी तुम्हाला सांगते. साखर घेतली, केळ घेतले, मध घेतलेला आहे, दही आणि दूध घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण पंचामृत बनवूया. तर हे मी दही घेतलेलं आहे. तर असं घ्यायचं की माप की आपलं किमान किमान 108 वेळा आपलं पूर्ण देवाचा आपण जप करू शकतो. 108 वेळा नामस्मरण झालं पाहिजे, तर तेवढ्या मापाचं घ्यायचं. तर मी इथे 10चं दही 10चं दूध आणलेलं आहे. तर मी पूर्ण ते 10चं दही टाकते आणि दूध तर दूधसुद्धा भरपूर, म्हणजे माझं प्रत्येक वेळेस जास्तच होतो आणि राहतं त्याच्यातलं. आणि मी कसे मोठ्या चमच्याने हे करते, अभिषेक घालते, छोटे ते की छोट्या पळीने, संध्याची पळी त्याने नाही. तर सगळ्यात आधी दही घेतलं, त्याच्यानंतर साखर घेतली आणि मी आपण जसं खायला बनवते तसंच बनवते की सगळं जास्त जास्तच वापरते. मधसुद्धा भरपूर घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण दही आणि दूध डायरेक्ट ओतलं की ते मिक्स होत नाही. तर आधी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बघा मस्त साखर वगैरे विरघळली की त्याच्यानंतर आपण दूध घालून घेणार आहोत. तर कधी कधी दूध कमी देतात, तर कधी कधी जास्त, कधी कधी खूप होतं की 108 वेळा होऊन पण खूप वेळा होतं. तर आज बघू आता किती दिलेलं. आज मला जरा दुधाची क्वांटिटी कमीच वाटत आहे. तर प्रत्येक दुकानात वेगवेगळं थोडं दिलं जातं. तर तुम्हाला एक अंदाज आहे त्या मापाने घ्यायचं. तर तुम्हाला जर माप हवं असेल तर मग असं एक माप म्हटलं तर दूध एक 5 थेंब मधाचे, एक केळ आणि दही दूध आपल्या मापाने आपण घेऊ शकतो की जसं की 108 वेळा झालं पाहिजे. त्याच्यानंतर मग हे दूध मी व्यवस्थित ओतून घेतलं. त्याच्यानंतर आपण केळ घालणार आहोत आणि केळ एकदम बारीक व्यवस्थित चिरून घ्यायचे. मोठे तुकडे केले तर ते व्यवस्थित आपल्याला अभिषेक करता येत नाही. तर बघा मी असं छोटे छोटे एकदम बारीक काप करत आहे केळीचे सुद्धा. तर मस्त आता आपलं केळसुद्धा व्यवस्थित चिरून आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर मग मला देवपूजेचाच व्हिडिओ होती, ताई खूप बोलत होती, तर म्हटलं चला अभिषेकसुद्धा करून आपण दाखवूयात की अभिषेकसुद्धा कसा केला पाहिजे किंवा किती वाजता केला पाहिजे, कसा केला पाहिजे. बऱ्याच जणींना करायचं असतं पण काही नियम माहीत नसतात, म्हणून म्हटलं चला सांगूयात की मला माहीत होतं. आणि आम्ही प्रत्येक गुरुवारी हा अभिषेक करतो. जर गुरुवारी दत्तांचा अभिषेक आमच्या घरात केला जातो. तर असं नाही की फक्त तुम्हाला दाखवण्याकरता हा अभिषेक केलेला आहे आणि करत नाही, तर प्रत्येक गुरुवारी आम्ही हा अभिषेक करतो. त्याच्यानंतर मग एक असं खोलगट ताट घ्यायचं, ताटामध्ये एक अशी मोठी वाटी घ्यायची, त्याच्यावरती मग आपल्याला फुलं आणि आपण आता देवाला तिथं त्याच्यावरती स्थापन करणार आहोत, तर थोडे तांदूळ घ्यायचे आणि त्याच्यावरती मग आपल्याला मूर्ती ठेवायची आहे दत्तांची. तर हे बघा, असं मोठी वाटी घेतलेली आहे. तुम्ही डब्बा हे काहीही घेऊ शकता प्लेन, जसं की मूर्ती त्याच्यावरती व्यवस्थित बसली पाहिजे. तर ह्या टोपात गरम पाणी करून घेतलेलं आहे मी. आणि चला तर मग आता देवाला नमस्कार करून अभिषेकला सुरुवात करूया. तर आपल्याला अभिषेक करण्यासाठी देवाला हात जोडायचे आहेत की या म्हणून की अभिषेक करते मी, तर तुम्ही या असं हात जोडायचे आहे. त्याच्यानंतर बघा, हे मी इथं अभिषेकला सुरुवात केली. तर काउंट कसं करणार म्हणून मग मी मोबाईलवरती ते काउंट करत आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित समजतं झालं की नाही. असं वाटायला नको की 108 वेळा आपला अभिषेक झालेला नाही, म्हणून मग करते मी असं. तर बघा, श्री गुरुदेव दत्त किंवा ओम श्री गुरुदेव दत्त हा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे आणि आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर जेव्हा हे आपण नामस्मरण करत असतो किंवा अभिषेक करत असतो तेव्हा जी आपल्याला ही ऊर्जा भेटते ना, ती एक वेगळीच असते आणि एकदम ह्याने ना असं आपल्याला पॉझिटिव्ह फील येतो. तर जे जे कोण नामस्मरण वगैरे करतात त्यांना नक्कीच माहीत असेल की आपण जर देवाची भक्ती केली तर नक्कीच आपल्याला काहीतरी भेटतंच. फक्त आपलीसुद्धा देवावरती तेवढी श्रद्धा पाहिजे त्यासाठी, आणि हे मनापासून केलं पाहिजे, त्याचं फळ नक्कीच तुम्हाला भेटेल.
श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त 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 गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त देव दत्त श्री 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 देव दत्त देव दत्त देव दत्त देव दत्त श्री देव दत्त
तर बघा इथे माझं 108 वेळा नामस्मरण करून झालेलं आहे, देवाला आंघोळ घालून झालेली आहे. तर मग आता एक्स्ट्रासुद्धा जर वेळेस माझं एक्स्ट्रा होतंच, त्यामुळे तुमचं किमान किमान 108 वेळा तरी अभिषेक झाला पाहिजे, एवढं पूर्ण तीर्थ तुम्ही बनवायचं आहे. तर चला आता व्यवस्थित अभिषेक करून झालेला आहे. आता मस्त गरम पाण्याने देवाला आंघोळ घालून घ्यायची आहे. इथे व्यवस्थित देव स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात आधी अभिषेक करून झाला की गरम पाण्याने आंघोळ घालायची आणि व्यवस्थित जे काही आपण केळी वगैरे तिथं मूर्तीवरती अडकलेलं असेल तर ते व्यवस्थित हाताने काढायचं. तर मग मी नंतर हाताने व्यवस्थित धुवून घेते, कारण त्या पंचामृतमध्ये जास्त पाणी नको व्हायला, म्हणून मग मी बाजूला घेते आणि पुन्हा असं मस्त मूर्ती हाताने स्वच्छ चोळून धुते. तर गरम पाण्याने मस्त मूर्ती धुवून झाली की पुन्हा आपल्याला थंड पाण्याने सुद्धा ती धुवायची आहे. तर हे बघा, व्यवस्थित निघाला. तर आता हे थंड पाण्याने मी मूर्ती धुवून घेत आहे. तर हा तुम्हाला माझा पूजेचा किंवा अभिषेक केलेला अभिषेक केलेला व्हिडिओ कसा वाटला मला खरंच कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि तुम्ही करता की नाही तुमच्या घरातील देवपूजा हे सुद्धा मला कमेंट्स करून सांगायचं आहे की तुमच्या घरात देवपूजा कोण करतं. मी सुद्धा रोज रोज नाही करत, पहिले मी स्वतःच करत होते, पण आता मिस्टर करतात आणि अभिषेक मग आम्ही दोघे मिळून करतो. आणि रोजची पूजा मग ते करतात, त्यांना कधी जमलं नाही तर अधूनमधून मी करत असते. तर असं चालू असतं. तर खूप ताई ती खूप म्हणजे खूप रिक्वेस्ट करत होती. तर बघा आता मस्त आपण मूर्ती मंदिरात ठेवलेली आहे स्वच्छ पुसून. तर मूर्तीच्या खाली तांदूळ ठेवायचे आहेत पुन्हा एकदा, आणि तांदळावरतीच आपल्याला मूर्ती ठेवायची आहे, खाली ठेवायची नाही. तुमच्या घरात जे कसले तांदूळ असतील, तांदूळ म्हणजे भाताच आपण ज्याचा भात बनवतो ते तांदूळ खाली ठेवायचे आहेत आणि मग त्याच्यावरती मूर्ती ठेवायची आहे. त्याच्यानंतर मूर्तीला मस्त गंध वगैरे लावून घेतला आणि आपली आरती वगैरे तिथे ठेवलेली आहे. आणि फायनली आपली पूजा वगैरे झालेली आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि मी केलेली पूजासुद्धा कशी वाटली, अभिषेक वगैरे कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असेल आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. आणि नक्की तुम्हाला माहीत नसली तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे ह्याच्यात आहेत की अभिषेक वगैरे कसा करायचा. तर नक्की तुम्ही हे बघून तुम्हाला नक्कीच मदत होईल अशी मी अपेक्षा करते. आणि थोडा जरी तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर हे बघा मंदिरातील देव आणि त्याच्यानंतर फायनली आपली पूजा वगैरे झाली. तर बघा मूर्तीच्या खाली मी तांदूळ कसे ठेवलेले आहेत दोन्हीसुद्धा, जी की ज्योतिबाची एक मूर्ती आहे बाजूची त्याच्या पण खाली आणि आपल्या दत्तांच्या मूर्तीच्या खाली. तोपर्यंत बाय बाय.